सीमाप्रश्नी बलिदान दिलेल्या शिवसेनेच्या 67 हुतात्म्यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे सकाळी शिवसेना आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने गांभीर्याने पार पडला. सम्राट अशोक चौक रामलिंग खिंड गल्ली येथे आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवसेना हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र पुष्पहार वाहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सीमा प्रश्नासाठी शिवसेनेने 67 हुतात्मे दिले, मात्र त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती यात मोठा फरक असून त्याचे विचार मंथन झाले पाहिजे. आज एखाद्या कार्यक्रमाला 67 कार्यकर्ते नसतात, मात्र त्यावेळी शिवसेनेच्या 67 हुतात्म्यांनी सीमा प्रश्नासाठी आपले बलिदान दिले होते हे लक्षात घेतले पाहिजे असे सांगून आता सर्वोच्च न्यायालयातील सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी नेते व कार्यकर्त्यांबरोबर सीमा भागातील सर्व मराठी भाषिक वकिलांनी सीमा लढ्यात सक्रिय झाले पाहिजे असे मत व्यक्त करण्यात आले.
आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये 67 शिवसैनिक. आज 8 फेब्रुवारी बेळगाव सीमाभाग शिवसेनेच्या वतीनं आम्ही ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या 67 शिवसैनिकांना आम्ही इथं सीमाभागाच्या वतीनं अभिवादन करीत आहोत. आज शिवसेनेचे संपर्क प्रमुख विजयजी आलेले आहेत आणि शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सर्वजण आलेले आहेत. आता शिवसेनेच्या वतीनं पूजन होईल. सर्वप्रथम विजयराव देवणे यांनी दीपप्रज्वलन करून पूजन करावे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी यांनी समोर
शिवसेनेतर्फे देवणे साहेब आणि जिल्हाप्रमुख बेळगावचे प्रकाश शिरोडकर साहेब यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात येत आहे.
मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी देखील आपले समयोचित विचार व्यक्त केले. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.